पारंपरिक खेळ आहे आमचा, पारंपरिक. हा अमर भिलारे, डीजे लागायचा भिलारे. सध्या चालू आहे. नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आहे एकवीस एप्रिल. एकवीस एप्रिल म्हणजे माझ्या एक भावाचं लग्न आहे, त्या ठिकाणी मी चाललेलो आहोत. आता इथं मुंबईला आहे बघा, आणि आता थोड्या वेळातच मी निघणार आहे. चहा पितोय, चहा पण झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी निलेश येणार आहे मला घ्यायला खेड शिवापूरला. खेड शिवापूरच्या टोल नाक्याला मी उतरणार आहे, तिकडे येणार आहे तो घ्यायला. मग तिथून पुढे आम्ही दोघं जाणार आहे लग्नाला. चला मग आपण आता डायरेक्ट आपण खेड शिवापूरलाच भेटू. चला मी निघालोय. आई पण उठलेली चहा करायला, मी पण निघतो इथून. सानपाड्यालाच मोस्टली जातो, मोस्टली सानपाड्यालाच मला बरोबर गाड्या भेटतील फटाफट. आता हे बघा <laughs> जाडी आहे. आता डायरेक्ट आपले हॅरी पॉटर बनून मी खेड शिवापूरलाच उतरतो. <laughs> चला आपण इथून निघूया. रश आहे ना गावाला जायला बघा, संडे असल्यामुळं. आपल्या जरा गाडी आहे ना आता आठ वाजले इथंच मी अजून. मला गाडी भेटली आहे ना. मी आता जस्ट उतरलोय. शिंदेवाडी म्हणून एक गाव आहे या ठिकाणी, तिथं निलेश येणार आहे, कारण जुना हायवे आणि न्यू हायवे एकत्र भेटतोय ह्या गावात. तिथं मी थांबलोय. आता बघू निलेश आला की मग आम्ही निघू. शिरवळला जाणार, आधी बाळाला भेटणार, तिथं जरा जेवण केलंय त्यांनी, जेवणार आणि मग नंतर आम्ही लग्नाला जाणार आहे. <clears throat> Nilesh भाई आलेला आहे. आपला कॅमेरा तिकडे सोन्याकडं. इथं जरा मला गॉगल घ्यायचं पुढं काय. चला ते दे माझ्याकडं, ते ताईचं पार्सल. <laughs> आणि आपला झाडू बघा, हॅरी पॉटरचा झाडू अजून माझ्याकडे. चला निलेश आलाय, अशा प्रकारे आपण निघूया. चला आम्ही पोचलोय, जाऊया आता वरती, बघूया बाळाचं रिएक्शन परत. असू दे की. चला निलेश.
बाबा आले, <laughs> बाबा आले. <laughs> काय रे, मी निघतो रे.
पडलं बाळा, माही पडलं बेटा खाली.
हा तक पडलं बाळा.
बाय बाय कर बाबांना.
टाटा श्रीशू.
Bye bye.
चल चला येतो रे मी उद्या उद्या सकाळी येतो लवकर.
हा हा सकाळी या लवकर इथं. हा जायचं नको जायला.
चला काय जरा आम्ही आता शिरवळमधून निघालोय आणि नवरदेव पण तिथं शिरवंदाला निघालाय आणि आम्हाला जरा उशीर झालाय खूपच. चला आपण शिरवंदाला तरी पोहोचू लवकरात लवकर. आता बघा इथून आपल्याला राजवाडीतून जायचंय. बघा हे राजवाडे गाव आहे. ह्या राजवाड्यातून आपल्याला पुढंच आरतडी फाटा म्हणजेच आरतडी फाटा नेकलेस पॉईंट हे सगळ्या असं जवळ आसपास आहे ते ऑल. त्या ठिकाणी आपण चाललेलो आहोत. आता आता मस्तपैकी बाळाला भेटून निघालोय, खूप बरं वाटलं. आता उद्या तर बाळाला घेऊन जायचंय मुंबईला, खूप एक्सायटेड आहे खूप. म्हणजे एक महिना झाला बाळ गावीचे. आता चला आपण पहिले लग्नाला जाऊ. निलेश निलेश आलाय पुण्याहून. निलेश ॲक्च्युली मुंबईला होता, आता एक सात आठ महिने झाले तो पुण्याला सेट झालाय. मग त्याला मी बोलून घेतलंय आता. आणि आम्ही जवळचं आपलं लग्न असल्यामुळं माझा भाव मानलेला भाव आहे आणि याच्या मामाचा मुलगा लागतो आहे ना रे निलेश. चला हे आमचं भाटघर धरण भोर तालुक्यापासून खूपच जवळ आहे हा धरण. आणि सध्या रोडचं कंडिशन आहे जरा, रोड बनवतात, सिमेंट रोड बनवतात ॲक्च्युली. भोर ते कापूरवळपर्यंत हा सिमेंटचा रोड काम चालू आहे. सध्या वन वे चालू केलेला आहे, हा पण वे चालू होईल थोड्या दिवसात. इलेक्शनपर्यंत तर होऊन जाईल सगळे काम. वाजतंय डीजे, आवाज येतोय. चला आम्ही आता पोहोचलोय आणि आपल्या बरोबर बघा सोन्या, पिल्या आणि अमर. डीजे डीजे शेट कुठे? ओ डीजे इकडे तोंड दाखवा. डीजे शेट काय काय करतोय?
काय नाही, बंद करून ठेवतो.
असा आमचा डीजे झालंय वाजून. आणि चला आपला आता नवरदेवला घेतलंय आतमध्ये.
शुभमंगल सावधान, शांतीचा पवन नित्य वाहू दे, संसार गे हातुनी येऊ दे निनगंध घरी तुझ्या आनंद कीर्ती तुनी, प्रेमाचे मधुगीते नितमुखी झंकार दे सर्वदा, त्या तालावर नित्य फुल फुलू दे, होऊया सदा मंगल शुभ मंगल साव.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे तवती महासुर नदी ख्याता जया.
ते सगळे गावचे गँग बसलेत ह्या साईडला. आय गोट्या पत्ता बोल. <laughs> अरे दीपक काय मग? <laughs> अरे नको लपू आता, झालंय आता तिकडचं <laughs> झालेलं आहे त्याचं बाबा, आता कुठं त्याला दाखवतोय. तिकडं कार्यक्रम चालू आहे बाकीचा अर्धा, आणि आम्ही या साईडला बसलोय. कोण लग्न तर उरकलंय, आता आम्ही निघतो घरी. जरा चावी तर घरीच राहिली बायकोकडं, आता <laughs> बघू एक चॉईस ठेवलेला आहे, अमरकडे चावी असते आपल्या घराची. आता जाऊया घरी. चला लग्न तर उरकलंय, सगळा कार्यक्रम झालेला आहे या ठिकाणी. या आपला डीजे पण निघालाय, तसं डीजे संध्याकाळी येणार आहे. गावचं वातावरण बघा, कालच पाऊस झाला.
A few moments later.
Cake घ्यायला नव्या बरोबर, पण हे बघा <laughs> मुंबईमधल्या पोरां वेळ आली, पण काय करणार, जाऊ द्या, होत असतं आहे ना रे. सरळ नवरदेवच्या भावालाच उचललाय. तर आम्ही चाललोय सम- सम्राट चौकात, असं एक केक घेतो आणि मग तिथून आम्ही घरी. हो, इथंच कुठंतरी आहे केक शॉपवाला इकडं. हा हा बाई,
अबे या लेवलने होतो आम्ही.
काय बोलतो?
हा.
अरे होणारी गोष्ट आहे ना, होणारी गोष्ट होतातच.
कसला गेला.
हा का, इथून मस्त एक केक घेतलाय. आता थोड्या वेळाने आम्ही निघतोय. काढलाय, कापूया आपण आता. चला.
मला लग्नाला यायचं होतं, काय आलोच नाही.
हम्म चल चल ताडे, उरक
मग आता काय बोलू की
उरका आता. आई येते ना. सगळे आल्यात, पिल्या सोऱ्या. कितवा अॅनिव्हर्सरी आहे?
सोळा
कितवी? सोळावी.
सोळा वर्ष.
<laughs> सोळावी करायची आता. तू इथं बस अमर साईडला. आई ओवळ.
फोटो काढायची चार्जिंग.
थांबा थांबा, काढतो मी. चला, पहिला तर फोटो काढू. चला, कापा. Happy anniversary, happy anniversary to you. हम्म चारा एकमेकांना. आता ब्लॉग मध्ये येणार आहेत लोक. मेल्ट झाला असेल. खावा, तू पण चाल. हा.
मम्मी, तू चाल त्यांना.
हम्म, बस झालं आता. चला चला, जेवण बिवण वगैरे सगळं मस्तपैकी झालेलं आहे. आता मी जातो वरातीवर. ढोलावर पहिला होणार आहे, त्याच्यानंतर नी आपलं डीजेवर होणार आहे. आणि आपलं डीजे कुणाला आमचा नाही, आपलं डीजे. चला मग जाऊया, नाचूया जरा थोडं. पारंपरिक खेळ आहे आमचा, पारंपरिक. आता या, आता या.
अमर भिलारे डीजे लागायचा भिलारे चालू आहे.
ठीक आहे, जायला गाईज, लग्न वगैरे झालेले आहे, वरात पण खूपच छान झालेली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझा व्हिडिओ जर अं, मी यूट्यूबला टाकला तर नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकर.